नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांचं 2025च्या 12व्या हवामान अंदाज आणि कृषी सल्ला विषयक सत्रात स्वागत करतो. आज जो प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेला अंदाज आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आजचा दिवस म्हणजे 17 एप्रिल रोजी एक तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, इथून पुढचे जे दुसरा आणि 2 ते 4 दिवस आहेत, म्हणजे शुक्रवारपासून पुढचे 4 दिवस आहेत, त्यामुळे आपल्याला थोडं वातावरण बदल बघायला मिळणार आहे. उष्ण व दमट वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर आपण पाहूया कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची आपल्याला अलर्ट दिलेले आहेत. 17 तारखेला आपल्याला बीड, धाराशिव, जालना, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर आहे. 18 तारखेला आपल्याला जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी 19 आणि 20 एप्रिलला परभणी आहे, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव. आणि नंतरच्या 21 तारखेला देखील जालना, छत्रपती संभाजीनगर या तुरळक ठिकाणी आपल्याला आपण जेवढे जिल्ह्यांचे नाव आपण तारखांनी वाचले त्या ठिकाणी उष्ण व दमट वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर विशेष काळजी घ्यायची, कारण ह्या अशा प्रकारच्या वातावरणामध्ये निश्चित प्रकारे आपल्या पिकांना आणि पशुधनांना याच्यापासून प्रभाव होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आपण पुढच्या याच्यामध्ये बघणार आहोत की आपण त्याचं कसं उपाययोजना करायचं आहे. परंतु तत्पूर्वी आता जे 4 ते 5 दिवसामध्ये जे आपलं कमाल तापमान आहे याच्यामध्ये साधारणतः 1 ते 2 अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ देखील होणार आहे. आणि त्याच्या पुढील 2 आणि 3 दिवसामध्ये काय होणार आहे की आपलं किमान तापमान फारशी तफावत जाणवणार नाही आणि त्यानंतर ते हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होणार आहे. म्हणजे आपले कमाल आणि किमान तापमान हे साधारणतः 1 ते 2 आणि 2 ते 3 अनुक्रमे डिग्री सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. आणि विस्तारित अंदाज आपल्याला काय सांगतोय का 17 ते 24 एप्रिल या महिन्याच्या शेवटपर्यंत पाऊस सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. कमाल तापमान सरासरी किंवा सरासरीपेक्षा चढ्या क्रमाने कमी राहणार आहे आणि किमान तापमान हे सरासरीपेक्षा कमी राहील. तर पुढचा जो आठवडा त्याला लागून आलेला 25 एप्रिल ते 1 मेपर्यंत, तर त्यामुळे पाऊस सरासरीपेक्षा कमी आहे, कमाल तापमान देखील सरासरी एवढं आहे आणि किमान तापमान देखील सरासरी एवढं राहण्याची शक्यता आहे. आता याच अनुषंगाने सॅक इस्रोचा आपला बाष्पोत्सर्जनाचा वेग पाहतोय तर सर्वत्रच आपल्या जिल्ह्याने तालुक्याने त्याचा बाष्पोत्सर्जनाचा वेग वाढलेला आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये ऊसामध्ये आपल्याला विशेष विशेष काळजी घ्यायची आहे की खोडकिडीचा प्रादुर्भाव जिथे दिसून आला आहे तिथे आपल्याला क्लोरोपायरिफॉस असेल 20% 25 मिली हे 10 लिटर पाण्यापासून फवारायचे आहे. पांढऱ्या माशीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला साधारणतः डायमीटर 33% 36 मिली 10 लिटर पाण्यापासून फवारायचं आहे. आणि उन्हाळ्यात तिळासाठी एक काळजी घ्यायची शेतकरी बंधूंनो की ज्या जमिनीचा प्रकार आहे मध्यमसाठी 8 ते 10 दिवसाचं अंतर आणि भारीसाठी 12 ते 15 दिवसाच्या अंतराने सिंचन हे तुषारच्या पद्धतीनंच करायचं आहे. आणि तिथं उन्हामुळं थोडं रस शोषण करणाऱ्या किडीचा देखील प्रादुर्भाव वाढलेला आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला निंबोळी अर्काचे हे फवारणी घ्यायची आहे. आणि हे आपले सध्याच्या पिकाच्या व्यतिरिक्त जे आपले फळबाग आहेत, विशेष करून आता वाढलेल्या तापमानामुळे मागच्या आठवड्यातल्या, तर आपल्याला पाहतोय की आंबे बहारमध्ये जसं संत्रा मोसंबीत फळगळ दिसून यायला लागली. मग त्यासाठी आपल्याला व्यवस्थापना करायचं आवश्यक आहे. आणि बागेला आपल्याला सकाळ संध्याकाळ पाणी पण द्यायचं आहे. आणि 0 52 34 1.5 किलो आणि जिब्रेलिक ॲसिड 1 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी बसून याची फवारणी करायची आहे. जे नवीन लहान आपले हे बागा आहेत, केळीचे असेल, आंब्याचे असतील, त्याच्यासाठी आपल्याला सावली करायची उन्हापासून संरक्षण करण्यासाठी. चिकूमध्ये, डाळिंबामध्ये अशाच प्रकारे आपल्याला सिंचनाची व्यवस्था करायची आहे. आणि विशेष करून ह्या कालावधीमध्ये आपण पाहतोय की प्राण्यांसाठी म्हणजे पशुधनासाठी आपल्या ह्या कालावधीमध्ये आपल्याला त्यांना एक साधारणतः जे दिवसा बांधायचा जो कालावधी आहे उन्हाचा, त्याच्यामध्ये त्याला सावलीमध्ये बांधायचं, गोठ्यामध्ये बांधायचं किंवा शेडखाली किंवा सावलीमध्ये चांगल्या ठिकाणी बांधायचं, जेणेकरून उन्हापासून त्याचा संरक्षण होईल. आणि त्याला मुबलक पाणी हे साधारण 2 दिवसातून 3 ते 4 वेळेस द्यायला हरकत नाही. त्याबरोबर त्याच्या खाण्यावर विशेष लक्ष द्यायचं आहे. जनावराला हिरवा चारा खाऊ घालाय उपलब्ध करून द्यायचा किंवा चारा कुट्टी करून दिल्यास ती पण योग्य राहील. आणि सुका चारा खाऊ घातल्याने पाण्याची गरज जास्त भासत नाही. आणि पशुच्या शरीरातील जे पाण्याचे प्रमाण आहे, डिहायड्रेशन होणार नाही याचीसुद्धा आपल्याला प्रामुख्याने दक्षता घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला क्षार द्यायचे आहेत, जसं की 5 लिटर पाण्यामध्ये चिमूटभर गूळ म्हणजे 25 ग्राम, थोडे मीठ 5 ते 10 ग्राम आणि 5 ग्राम क्षार मिश्रण दिलं ते अगदी उत्तम आहे. आणि नजीकच्या पशु वैद्यकीय डॉक्टरचा पण आपण सल्ला द्यायचा काही जर आलं तर. तर अशाच अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी VNMK Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवभव.